सध्या प्रो कबड्डी लीगचा थरार सुरू आहे. 31 ऑक्टोबरला या लीगचा अंतिम सामना होतोय. पुणेरी पलटन विरुद्ध दिल्ली वॉरियर्स या संघात तो खेळला जाईल. अभिमान वाटावा अशा पुणेरी पलटन संघात आपल्या नगर जिल्ह्यातील दोन खेळाडू आहेत. पुणेरी पलटन संघाचे नेतृत्व करणारा अस्लम इनामदार हा मूळचा श्रीरामपूरजवळील टाकळीभानचा आहे, तर त्याच्या संघातला स्टार रायडर्स ठरलेला आदित्य शिंदे हा श्रीगोंद्याचा आहे. या दोन्ही खेळाडूंनी आपल्या खेळाच्या जोरावर पुणेरी पलटणला थेट फायनलपर्यंत पोहोचवले. या दोघांशिवाय तेलगू टायटन्सकडून खेळणारा शंकर गदई हा नेवासा तालुक्यातील भेंड्याचा, तर हरियाणा स्टीलर्सकडून खेळणारा शिवम पटारे हाही श्रीरामपूरमधील टाकळीभानचाच आहे. या चारही खेळाडूंनी प्रो कबड्डी लीगच्या 12व्या पर्वात आपली छाप सोडली आहे. नगर जिल्ह्यातील याच खेळाडूंबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अस्लम इनामदार. अस्लम हा टाकळीभानचा खेळाडू. सामान्य कुटुंबात जन्मलेल्या अस्लमला लहानपणापासून कबड्डीची आवड होती. पितृछत्र हरपल्यानंतर बालवयात मोलमजुरी करून त्याने कबड्डीचा छंद जोपासला. हॉटेलमधील काम, मोलमजुरी करून त्याने कुटुंबाला हातभार लावत कबड्डीची आवड जोपासली. कबड्डीत मिळणाऱ्या बक्षिसांवरही त्याने घर चालवले. आज पुणेरी पलटन संघाचा तो कर्णधार आहे. प्रो कबड्डीच्या 10व्या पर्वात पुण्याला विजेतेपद मिळवून देण्यात अस्लमची भूमिका महत्त्वाची होती. त्याच्यातील खेळाडू खरं तर या सीझनमधून जगासमोर आला. 11व्या सीझनमध्ये मात्र त्याला गंभीर दुखापत झाली. अस्लम आता कबड्डी खेळू शकणार नाही अशा चर्चा सुरू झाल्या, परंतु अस्लमने आपल्या दुखापतीवर मात केली आणि 12व्या सीझनसाठी तयार झाला. पुणे संघाला फायनलपर्यंत घेऊन जाणारा यशस्वी कर्णधार म्हणून सध्या त्याच्याकडे पाहिलं जातं. शिवम पटारे. शिवम पटारे हाही टाकळीभानचा. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभानला कबड्डीचा बालेकिल्ला समजला जातो. गाव स्तरावर आजही कबड्डीचा छंद जोपासणारे हे गाव आहे. अस्लम व शिवम हे दोघेही एकाच गावातले. प्रो कबड्डीच्या 10व्या सीझनमध्ये हरियाणा स्टीलर्स संघाकडून खेळताना या एकाच गावातील दोघे आमने सामने होते. अस्लम पुणेरी पलटनचा कर्णधार तर शिवम पटारे हा हरियाणा स्टीलर्सचा मेन रेडर होता. त्यात अस्लमचा संघ जिंकला, मात्र शिवमने तमाम कबड्डीपटूंची मनं जिंकली. हा शिवम अस्लमला आपला गुरु मानतो. शिवमच्या वडिलांनी शिवमला कबड्डीचे धडे दिले. 12व्या सीझनला सेमीफायनलला हरलेल्या हरियाणा स्टीलर्सकडून खेळताना शिवम पटारेने श्रीरामपूरकरांचीच नाही तर महाराष्ट्राची मनेही जिंकली. आदित्य शिंदे. प्रो कबड्डीच्या 12व्या पर्वात पुणेरी पलटन संघाला फायनलपर्यंत घेऊन येण्यात सिंहाचा वाटा उचलणाऱ्या आदित्य शिंदेचा प्रवासही रोचक राहिलाय. श्रीगोंदा येथील मिशन गर्ल्स स्कूलमधील शिक्षक तुषार शिंदे यांचा मुलगा आदित्य. त्याचे शिक्षण नेवासा येथील त्रिमूर्ती पब्लिक स्कूलमध्ये झाले. शालेय संघातूनच तो कबड्डी खेळू लागला. 47व्या कुमार गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेतही त्याची कबड्डीसाठी निवड झाली होती. तिथूनच त्याचा खेळ प्रो कबड्डीच्या सिलेक्टरच्या लक्षात आला. गेल्या 2 पर्वापासून तो पुणेरी पलटन संघात खेळतोय. आता 12व्या पर्वाच्या सेमीफायनलमध्ये 4 पॉईंटची रेड मारून त्याने पुणेरी पलटन संघाला थेट फायनलमध्ये पोहोचवले. त्यावेळी पुणेरी संघाने त्याला खांद्यावर घेत मैदानाची फेरी मारली.
हा क्षण प्रत्येक नगरकरांसाठी अभिमानास्पद ठरला. श्रीगोंद्यासारख्या छोट्या शहरात आदित्य आज जगभरातील कबड्डी रसिकांच्या गळ्यातील ताईत बनला आहे. शंकर गदई. तेलगू टायटन्स संघाकडून खेळणारा शंकर गदई हा मूळचा नेवाशाजवळील भेंड्याचा. सातवीपासून त्याने कबड्डी खेळण्यास सुरुवात केली. ऊसतोड मजुराचा मुलगा ते शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळवणारा असा हा प्रवास सोपा नव्हता. राज्य व राष्ट्रीय स्तरावर चांगली कामगिरी केल्यानंतर तो प्रो कबड्डी लीगमध्ये खेळू लागला. महाराष्ट्र संघाचा कॅप्टन म्हणूनही त्याने जबाबदारी निभावली आहे. गुजरात व आता तेलगू टायटन्स संघाकडून खेळताना त्याने आपल्या खेळाची चुणूक दाखवली आहे. सध्याच्या 12व्या सीझनच्या सेमीफायनलमध्ये पुणेरी पलटन विरुद्ध खेळताना त्याने एका हाताने पंकज मोहितेला पकडले होते. अत्यंत अटीतटीच्या या सामन्यात तेलगू टायटन्स हरले तरी शंकरच्या कॅचिंगने मात्र वाहवा मिळवली होती. नगर जिल्ह्याला कबड्डीची खाण समजले जाते. नगर जिल्ह्यातील अनेक कबड्डीपटूंनी राज्य, राष्ट्रस्तरावर तसेच व्यावसायिक कबड्डी संघात नाव कमवले आहे. अस्लम, शिवम, आदित्य किंवा शंकर हे आत्ताची स्टार नावे असली तरी गणेश थोरात, गिरीश एरनाक, विकास काळे, पंकज शिरसाट यांनीही नगरचे नाव मोठे केले आहे. या खेळाडूंना Ahilyanagar Live24चा मानाचा मुजरा.